नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आपण आहोत मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये. मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांशी संवाद साधणार आहोत. नक्की मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार कोणासोबत आहेत, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी यांच्यासोबत? मावळ लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या कामावर नागरिक खुश आहेत का? त्यांच्या विरोधी असणारे उमेदवार संजोग वाघेरे नक्की त्यांना कशा पद्धतीनं टफ देणार, आदी बाबींवर येथील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. सरकारच्या धोरणांवर तुम्ही खुश आहात का?
मुद्दाच नाही का?
सरकारच्या धोरणांवर तुम्ही खुश आहात का? सरकारवर खुश आहात का? केंद्र सरकार, राज्य सरकार?
नाही, अजिबात नाही.
का बरं?
नाही, आता 5 वर्षात 10 वर्षामध्ये आपण बघतोयच की त्याच्याबद्दल.
म्हणजे काय नक्की नाराज व्हायची कारण काय?
नाराज व्हायचे कारण म्हणजे प्रत्येक गोष्टीला महागाई, तुमचे खोटे आश्वासनं, तुम्ही जे काय करताय सगळे फसवणुकीचे कामं, लोकांवर गुन्हे गुन्हे लाटण्याचे काम, हर एक गोष्ट त्यांचीच काम आहेत ना सगळे.
म्हणजे ईडी, सीबीआयचा वापर, हे नाराजी व्यक्त करताय सरकारवर, तुम्ही काय सांगाल?
आमचं पण तेच म्हणणं आहे.
काय म्हणणं आहे?
सरकार 10 वर्षाचा केंद्रामध्ये आहे, परंतु जो गरीब जनता आहे त्यांच्यासाठी आज गॅसची किंमत 400वरनं 1200 रुपये केली आणि इलेक्शनच्या तोंडावर 100 रुपये कमी करून गरीब जनतेला पाणी पुसण्याचं काम चालू आहे सरकारचे.
मोदी सरकारचं काम चांगलं नाही म्हणतायत, खरं आहे का?
100% खरं आहे.
का बरं एवढं का नाराजी सरकारवर?
सरकारची नाराजी हा विषय नाहीये. ज्या पद्धतीने सरकार काम करत आहे ती पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर विरोधी पक्ष राहिला नाही पाहिजे ही प्रथमतः त्यांची भूमिका आहे. आज त्यांचा जो नारा आहे 400 पार म्हणून, ह्या नाऱ्याचा अर्थ काय होतो की विरोधी पक्षाला जिवंत ठेवायचंच नाही हे त्यांचं धोरण ठरलेलं आहे. याबरोबर हे पक्ष कशा पद्धतीने संपले जातील यासाठी पूर्णपणे सरकारी यंत्रणेचा गैरवापर चाललेला आहे. ईडी सारखे माध्यम, सीबीआय जे आहेत याच्या माध्यमातून आज जे पक्षाचे कार्यकर्ते काम करत आहेत त्या सर्वांवर ईडीचा धाक दाखवून स्वतःच्या पक्षामध्ये घेण्याचं काम चाललेलं आहे. या सरकारने जी भूमिका लोकांना सांगितली होती की आमचं जे सरकार आहे ते भ्रष्ट सरकार नाही आहे, परंतु आज जर आपण प्रत्यक्षात पाहिलं तर जेवढे भ्रष्ट नेते होते हे सर्व आज बीजेपी सोबत आहेत. याचा अर्थ काय, म्हणजे बाकीचे पक्ष आता हे सगळे निर्मळ झालेले आहेत आणि बीजेपी ही स्वतः भ्रष्ट पार्टी अशी झालेली आहे.
पिंपरी चिंचवड शहर आहे ते सुद्धा बीजेपी सोबत आहे, तर मग यावर काय सांगाल?
सोबत आहे म्हणजे प्रत्येकाचा थोडा तुम्ही व्ह्यू घेतलेला आहे, जनता सोबत नाहीच आहे ना.
आमदार सोबत आहेत, खासदार सोबत आहेत,
ते गेल्या पंचवार्षिकला असतील, पण ह्या पंचवार्षिकला बघा किती फरक पडतोय ते.
आता उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
कोणते?
लोकसभेची निवडणूक लागली, उमेदवार कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
मावळमध्ये श्रीरंग बारणे आणि हे आपला वाघेरे.
संजोग वाघेरे. महायुतीकडून श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे. कशी लढत होईल?
तरी आता काही सांगता येत नाही. ज्यावेळेस सगळे उमेदवार डिक्लेअर होतील त्यावेळेस सांगता येईल लढतीचं चित्र.
वंचित जर स्वतंत्र लढली या मतदारसंघामध्ये तर कसं चित्र राहील?
कमीत कमी 2 ते 2.5 लाखापर्यंत मतदान घेण्याची आमची ताकद आहे वंचितची.
वंचितनी जर 2-2.5 लाख मतदान घेतलं तर श्रीरंग बारणेच निवडून येतील असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, तसं होणार नाही, तसं होणारच नाहीये.
सांगू शकत नाही.
का बरं?
कारण असं आहे की मतदानाचा जो टक्का आहे त्या टक्क्याचं जे कॅल्क्युलेशन आहे त्याबद्दल आपण चर्चा करणं खूप गरजेचं आहे.
प्रकाश आंबेडकरांनी जर स्वतंत्र भूमिका घेतली तर त्याचा फायदा भाजपलाच होईल असंही बोललं जातं. तर प्रकाश आंबेडकरांनी बरोबर जुळून घ्यायला पाहिजे का?
नाही, ते आता ते साहेबांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्याबद्दल आपण बोलू शकतो.
पण तुम्ही त्यांचे मतदार म्हणून काय सांगाल प्रकाश आंबेडकरांना?
आणि त्यांचे आम्ही सत्तेचे मतदार आहेत खरं म्हणजे तर. वंचितचे तर आम्ही आमचे आदरणीय आहेत बाळासाहेब, त्यांच्याबद्दल आम्ही जे निर्णय घेतले त्याच्यासोबत आम्हाला जावं लागणार आहे. पहिली गोष्ट, त्यांनी जेव्हा स्वतंत्र विचार केला काहीतरी विचार करूनच घेतला असेल आणि त्या टोटली बहुजनांचं मतदान आमच्या बाळासाहेबांना पडणार एवढं सांगतो.
तुम्ही सरकारवर नाराजी व्यक्त करताय, परंतु तुम्ही वंचितला जर मतदान केलं तर महाविकास आघाडीचा उमेदवार पडू शकतो आणि महायुतीचा उमेदवार निवडून येऊ शकतो. याचा अर्थ तुम्ही सरकारला हातभार लावल्यासारखाच होईल ना?
नाही नाही, कसं होईल?
महाविकास आघाडीचा आम्ही थोडा ठेका घेतलेला आहे.
नाही नाही.
आमचं म्हणणं काय आहे की महाविकास आघाडी त्याच्याबद्दल म्हणजे याचा अर्थ काय फक्त दोनच पक्षांनी निवडणूक लढवायची का? इतर लोकांना काय स्वातंत्र्य आहे का नाही त्याच्यामध्ये? प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य आहे ना.
प्रकाश आंबेडकर चर्चेला जात होते ना त्यांच्यासोबत?
हो, चर्चेला बसलेले आहेत, पण त्यांनी ज्या पद्धतीच्या जागा ऑफर केलेल्या आहेत त्या त्यांना पटलेल्या नाही, त्याच्यामुळे ते पक्षाच्या त्या ह्याच्याबद्दल.
काय सांगाल तुम्ही, प्रकाश आंबेडकरांची जी स्वतंत्र लढण्याची भूमिका आहे ती तुम्हाला योग्य वाटते का?
हा, वेगळं वंचित बहुजन ओके.
आणि श्रीरंग बारणे जे यांचं जे काम आहे त्याच्यावर काय सांगाल?
तेवढा आपल्याला एवढा नाही शिकणार.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारच्या धोरणांवर खुश आहात का तुम्ही?
कसं आहे माहिती आहे का, जे हुकुमशाहीचं जे राज्य आहे चालू सध्याचं, ते राज्य आता जनतेला पसंत नाही आहे. जनतेला जनतेचं राज्य असलं पाहिजे. शोषितांना, वंचितांना त्यांचा स्वतःचा न्याय हक्कासाठी त्यांनी काम केलं पाहिजे अशा पद्धतीने. परंतु अडाणी अंबानी यांच्यासाठी जे सरकार काम करतंय त्या सरकारला आता कोसळलं पाहिजे अशी जनतेची भावना आहे.
पण कोसळण्यासाठी काय करायला पाहिजे?
कोसळण्यासाठी जे काही मतदार आणि जे काही उमेदवार असतील त्यांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि जे काही हुकुमशाहीचं सरकार आहे त्याला कोसळण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीशी जुळवून घ्यावं का?
महाविकास आघाडी संदर्भामध्ये जुळून घेतलं पाहिजे, परंतु जर कधी महाविकास आघाडी त्यांना तेवढा त्यांच्याप्रमाणे जागा सोडत नसेल आणि कुठेतरी त्यांचं खेळणं करत असेल तर निश्चितच प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांनी स्वतंत्र लढावे अशी इच्छा नागरिकांची आहे.
प्रकाश आंबेडकर स्वतंत्र लढले तर महाविकास आघाडीचे खासदार पडतील असं बोललं जात आहे.
महाविकास आघाडीचे खासदार पडतील का महायुतीचे खासदार पडतील हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये
नाही, मागच्या निवडणुकीत समजलं ना, काँग्रेस राष्ट्रवादीचे जवळजवळ 15 खासदार पडले होते प्रकाश आंबेडकरांमुळे.
प्रकाश आंबेडकरांमुळे पडले होते हे खरं आहे, परंतु आताची जी भावना आहे, आताचे जे जातीचं पातीचं जे राजकारण केलं जातं, जे काही युवकांच्या नोकरीचा संदर्भ आहे त्याच्यावरती हे आता सध्याचं निवडणूक होणार आहे आणि त्यावरती प्रकाश आंबेडकरांना त्याचा फायदा होईल असं आम्हाला वाटतं.
श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे कशी लढत राहील?
त्याचं नाही सांगू शकत.
श्रीरंग बारणे, संजोग वाघेरे कशी निवडणूक लढत राहील? श्रीरंग बारणे माहिती आहे का खासदार? त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे, कशी निवडणूक होईल?
अजून उमेदवार ठरायचे आहेत, फक्त दोनच उमेदवार शिरूरमध्ये नाही आहेत अजून.
मावळमध्ये.
मावळमध्ये अजून उमेदवार ठरायचे आहेत. आता तर हे फक्त दोन उमेदवार समोर आलेत, तर आमचा जर वंचितचा उमेदवार कुठला आहे त्याच्यावर पण डिपेंड आहे ना. आम्ही
कोण उमेदवार आहे? कोण उमेदवार आहे?
कोणी पण असू शकतो ना, अजून घोषित झाला नाही ना. घोषित झाला काय?
सरकारच्या धोरणावर खुश आहात का तुम्ही? सरकारच्या धोरणावर खुश आहात का?
ते एवढं बोलता येणार नाही मला.
आपण खुश आहात का सरकारच्या धोरणावर?
सरकारच्या धोरणात तर खुश नाही.
का नाही खुश?
काय ते सगळं महागाईच आहे सगळं.
महागाई, त्याच्यावर काय उपाय मग?
त्याच्यावर काय जरा त्यांनी जरा लक्ष द्यावं सरकारने, माझं म्हणणं.
पण आता नवीन सरकार बनवायची निवडणूक आली, माहिती आहे तुम्हाला?
नवीन सरकार आली.
लोकसभेची निवडणूक आहे.
हो.
श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे अशी लढत होणार आहे.
असं आहे का? कुठला तरी चांगला.
तुम्हाला खासदार श्रीरंग बारणे माहिती आहेत?
नाव ऐकू नये पण माहित नाही.
माजी महापौर संजोग वाघेरे माहिती आहेत?
ते बी माहित आहेत पण ऐकू नये असं.
ऐकू नये म्हणजे, पण लढत कशी होईल ते सांगता येणार नाही.
हा.
सरकारवर नाराजी व्यक्त केली जाते, मात्र श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे यांचं काम कसं आहे, ते निवडून येऊ शकतात का याबाबत यांना सांगता आलेलं नाही आणि त्यांचं मत मात्र सरकारच्या विरोधी स्पष्ट केलेलं आहे. अजून काही नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. सरकारवर खुश आहात का तुम्ही?
मी कुठले चालू सरकारवर नाही ना, खुश नाही.
का बरं?
लय महागाई झाली.
काय महागाई?
300चा सिलेंडर 1000 रुपयाला झालाय ना, महागाईच आहे किती.
आता लोकसभेची निवडणूक आहे, खासदार ठरवून द्यायचा आहे. जो खासदार तुमची ध्येय धोरणं ठरवतो, देशाचं नेतृत्व ठरवतो, तर मग आता कोणत्या खासदाराला तुम्ही पसंती द्या, बारणे की वाघेरे?
असं काय देऊ आता बघू सगळ्याच्या मताने.
पण तुम्हाला चर्चा कोणाची चर्चा होत असते ना मित्रांनो?
आता काय मित्रांमध्ये तर चर्चा कोणाची ते त्यांची पण होती, सगळ्यांचीच होती, आहे का नाही?
हवा कोणाची आपण पाहायचा प्रयत्न करतोय, अजून समजत नाही, वातावरण स्पष्ट नाही, त्यामुळं लोक सरकारच्या धोरणावर खुश आहे का? सरकारवर, केंद्र सरकार, राज्य सरकार?
केंद्र सरकार राज्य सरकारबद्दल बोलायचं झालं ना, तर एक तर पक्षांतर बंदीवर पहिलं सरकारने विचार करायला पाहिजे कोर्टान, नाहीतर तुम्ही आपण कोर्टात त्यासाठी गेलं पाहिजे. पक्षांतर बंदी करून मग जे प्रामाणिकपणाने जे लोकांनी मतदान केलेले आहे त्याचं काय?
म्हणजे पक्ष बदलतात आमदार खासदार, त्याच्यावर
हा, त्याच्यावर पहिली कारवाई, त्यांच्या बंधन 5 वर्षाचं कंटिन्यू त्यांनी पक्ष बदलता येणार नाही, ह्याच्या विचार विनिमय खरं कोर्टान करायला पाहिजे. कोर्टान
पण आता ज्यांनी पक्ष बदललेत ते आता निवडणुकीला उभे आहेत ना.
त्यांना जनता बरोबर झोपवणार.
श्रीरंग बारणे की संजोग वाघेरे, कोणाबरोबर जाईल लोक?
आता हे बारणे कोणाचे आहेत?
बारणे महायुतीचे उमेदवार आहेत, उद्धव ठाकरेंबरोबर होते, ते शिंदेबरोबर गेलेत आणि संजोग वाघेरे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत.
संजय वाघेरेचं सीट लागणार.
संजोग वाघेरे. बाबा खुश आहे का सरकारवर?
तुम्हाला सांगतो मी.
सरकारवर खुश आहे का तुम्ही, केंद्र सरकार राज्य सरकार?
हो हो,
का बरं?
ठीक चाललंय.
काय ठीक चाललंय?
ठीक म्हणजे जे चाललंय, कोणत्या गोष्टीवर खुश आहे ते
नाही, तुम्ही गोष्टीवर विचारलं ते आम्हाला कळालं नाही.
जे राजकारण चाललंय आता, आता लोकसभेची निवडणूक आहे, श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे
ना?
हो हो हो, ते माहिती.
उमेदवार, तर मग आता सरकारचे उमेदवार श्रीरंग बारणे आहेत, विरोधी पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे आहेत.
हो,
तर मग आता तुम्ही सरकारवर खुश असाल तर कुणाला मतदान करणार तुम्ही, म्हणजे कुणाला पसंत आहे?
मतदान आम्ही असं ओपनली आम्ही सांगू शकत नाही ना कोणाला करणार.
हा सांगू शकत नाही, पण चर्चा कुणाची?
चर्चा असं सांगू शकत नाही. ते मतदान आम्ही शेवटी आमच्या मतावर असतं ना.
सरकार सरकारच्या धोरणावर खुश आहे का तुम्ही?
सरकारच्या धोरणावर म्हणा, समजा की 50% इकडे 50% तिकडे असं समजू शकतो.
मग आता जर येणारं जे सरकार आहे ते कसं पाहिजे?
व्यवस्थित पाहिजे, गोरगरिबांना सहकार्य केलं पाहिजे.
खासदार कसा पाहिजे?
खासदार म्हणजे आमच्या प्रत्येक प्रश्नाला म्हणजे हे करणार, त्याचे सॉल्व्ह करणारा पाहिजे.
आताचे जे खासदार आहेत ते कधी भेटलेत का तुम्हाला?
नाही, भेटले नाही.
आता एवढं मोठं शहर असतं, त्यांना भेटणं अवघड असतं, तर मग काय उपाय केला?
अवघड असतं त्यांना. आम्हाला जावं लागतं त्यांच्याकडं, आम्हालाच त्यांच्याकडे जावं लागतं. ते नाही येऊ शकत, कारण एवढ्या मोठ्या वार्डामध्ये ते नाही फिरू शकत.
मग मावळ लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत श्रीरंग बारणे, कसा पाहिजे लोकप्रतिनिधी?
प्रतिनिधी असं पाहिजे की सगळ्यांचं कल्याण करायला पाहिजे,
स्वतःचं कल्याण करणार लोक,
स्वतःच नको, सगळ्यांचं व्हायला पाहिजे.
नको. हे बघा,
प्रत्येक याच केलं पाहिजे.
ऐक ना, खासदार फक्त त्याच्याबद्दल आहे ना काही म्हणजे त्यांनी हा गफळा केला, तो गफळा केला, हा नकोय. कारण तो काही करू द्या, पण त्यांनी म्हणजे काही ह्याच्यामध्ये सापडला, त्यामध्ये सापडणारा नको.
आम्हाला सगळ्यांचं पाहिजे.
पक्ष बदलतात, पक्ष बदलणार पाहिजे का?
हा, पक्ष बदलणारा नकोय.
काय बरं पक्ष बदलणार?
पक्ष बदलणारच काय गॅरंटी आहे?
कारण आम्ही मत द्यायचं कोणाला?
निवडून आल्यानंतर पक्ष बदलले गेले बरेच.
नाही नाही.
हो, होतात त्यामध्ये, पण मला काय म्हणायचं, पण आपल्या लोकांचं सामान्य माणसाचं काय?
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं की सपोज करा आम्ही एका पक्षाला मत दिलं, या पक्षाचे काही गुणधर्म पाहिले किंवा त्याचं काही धोरणं पाहिले, त्यानुसार आम्ही त्यांना मत दिलं, ते नंतर जाऊन त्यांना मिसळतात, ज्यांना आम्हाला म्हणजे त्यांना बघायचं सुद्धा नव्हतं पण त्यांना मिसळतं, हे चुकीचं आहे.
लोकप्रतिनिधींनी पक्ष बदलला नाही पाहिजे, त्यांनी जनमताचा आदर केला पाहिजे, ज्या मतदारांनी त्यांना मतं दिलेत त्यांच्याशी ते प्रामाणिक राहिले पाहिजे, असं त्यांचं मत आहे. काय सांगाल तुम्ही, सरकारवर खुश आहात का? आपण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये होतो आणि चिंचवड परिसरातला आपण आढावा घेतला, त्यानंतर पिंपरी परिसरातला आढावा घेतला, येथील नागरिकांची मतं जाणून घेतली. Video journalist Vilas Borse, Sandeep Khale, Pimpri, Pune.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.